वाढदिवस म्हणजे फक्त केक, शुभेच्छा आणि फोटोपुरता मर्यादित राहावा का? की त्या एका दिवसातून समाजासाठी काहीतरी चांगलं घडावं? याच प्रश्नाचं उत्तर यावर्षी पुन्हा एकदा Ranjit Nalawade यांनी दिलं आहे. सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने Ranjit Nalawade यांनी नीड विकास संस्थेच्या माध्यमातून शहापूर येथील जिल्हा परिषद शाळा तुंगेश्वरवाडीच्या विद्यार्थ्यांसाठी एक सकारात्मक बदल घडवून आणला. शिक्षणात गोडी निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांची हजेरी नियमित व्हावी आणि स्थलांतराची समस्या कमी व्हावी या उद्देशाने शाळेसाठी आवश्यक असलेला टीव्ही त्यांनी उपलब्ध करून दिला. या एका उपक्रमामुळे शाळेतील वातावरणच बदलून गेलं. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसू लागला, तर शिक्षकांच्या मनात डिजिटल शिक्षणाबाबत नवा विश्वास निर्माण झाला. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने शिक्षण अधिक प्रभावी आणि समजण्यास सोपं होऊ शकतं, याचा प्रत्यक्ष अनुभव या शाळेला मिळू लागला आहे. वाढत्या थंडीचा विचार करत विद्यार्थ्यांसाठी चटई आणि ब्लँकेट्स देण्यात आली, जेणेकरून थंडी शिक्षणात अडथळा ठरू नये. Ranjit Nalawade यांचा वाढदिवस शाळेतील चिमुकल्यांसोबत आनंदात साजरा करण्यात आला आणि या खास क्षणी खाऊचे वाटपही करण्यात आले. इतकंच नव्हे, तर दहिवली विभागातील आदिवासी कुटुंबांसाठीही चटई, ब्लँकेट्स आणि मुलांसाठी खाऊ वितरित करून Ranjit Nalawade यांनी आपला वाढदिवस सामाजिक जबाबदारीचं प्रतीक बनवला. आनंद साजरा करतानाच समाजाप्रती आपली जबाबदारीही तेवढ्याच ताकदीने जपली. अशा उपक्रमातून एक गोष्ट स्पष्ट होते: वाढदिवस हा केवळ वैयक्तिक आनंदाचा नाही, तर समाजासाठी आशेचा किरण ठरू शकतो. आपणही आपल्या आयुष्यातील आनंदाचे क्षण अशाच सामाजिक कार्यासाठी समर्पित केले, तर अनेक गरजू चेहऱ्यांवर हसू उमटू शकते.